पुढची बातमी बघूया. नांदेडच्या धर्माबादमध्ये मतदारांना ऐन मतदानाच्या दिवशी कोंडून ठेवल्यामुळे मोठा राडा झाला. तर अंबरनाथमध्ये ईव्हीएममध्ये छेडछाड केल्याच्या आरोपावरून भाजप आणि शिवसेना आमने सामने आले. मात्र आजचा निकाल काय लागला, मतदारांनी निकालामध्ये कुणाला नेमका कौल दिलाय, पाहूया एक रिपोर्ट. नांदेडच्या धर्माबादमधील मतदानावेळीचा हा व्हिडिओ. एका मंगल कार्यालयात शेकडो मतदारांना कोंडून ठेवलं. मतदारांनी हॉलचं शटर उघडून तिथून कसाबसा पळ काढला. आता नांदेडच्या धर्माबादमधलाच हा दुसरा व्हिडिओ बघा. मतदानासाठी पैसे देतो म्हणून काही महिलांना एका मंदिरात बसवून ठेवलं आणि मतदानाची वेळ निघून जायला आली तरीही महिलांना तिथे चढवलं. या दोन्ही घटना धर्माबादमधील आहेत. मतदारांनी मतदान केंद्रापर्यंत पोहोचू नये म्हणून ही शक्कल लढवली गेली, पण याचा उलटाच परिणाम झाला. धर्माबादमध्ये मराठवाडा जनहित पार्टी या स्थानिक आघाडीचा विजय झालाय. अंबरनाथमध्ये देखील मतदान केंद्रावर जोरदार राडा झाला होता. मतदानाच्या आदल्या दिवशीच ईव्हीएम मशीनसोबत छेडछाड झाल्याचा आरोप शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी केला होता. निवडणूक अधिकाऱ्यांच्याच उपस्थितीत ईव्हीएम सोबत छेडछाड केल्याचा दावा शिंदेच्या कार्यकर्त्यांनी केला. त्यानंतर मतदानापूर्वी दुबार मतदारांचा मुद्दाही चर्चेत आला होता. कोहोजगाव परिसरातील एका हॉलमध्ये मोठ्या प्रमाणात महिला आणि पुरुष आणले गेले होते. त्यांना बोगस मतदान करण्यासाठी आणलं गेल्याचा आरोप भाजप आणि काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी केला. हॉलमध्ये एकूण 208 महिला असल्याची माहिती मिळाली. तर दुसरीकडे प्रभाग क्रमांक 28 मध्ये पैशांची पाकिटं वाटण्याचा प्रकार घडला. अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी पैसे वाटणाऱ्या दोघांना भरारी पथकाच्या ताब्यात दिलं. तर तिसऱ्या घटनेत अंबरनाथच्या मातोश्री नगर परिसरात पोलिसांकडून सौम्य लाठीचार्ज करण्यात आला. भाजपकडून पैसे वाटल्याचा आरोप शिंदेच्या शिवसेनेनं केला. या आरोपानंतर दोन्ही बाजूचे कार्यकर्ते आमनेसामने आले आणि वातावरण तणावग्रस्त झालं. अखेर कार्यकर्त्यांना पांगवण्यासाठी पोलिसांना सौम्य लाठीचार्ज करावा लागला होता. दरम्यान या सर्व राड्यानंतर अंबरनाथकरांनी भाजपच्या बाजूने कौल दिला. भाजपच्या उमेदवार तेजश्री करंजुले यांच्या गळ्यात नगराध्यक्षपदाची माळ पडणार आहे. या विजयानंतर भाजप कार्यकर्त्यांनी जोरदार जल्लोष केला.
या विजयाचं श्रेय अख्ख्या पूर्ण अंबरनाथकरांना पण आहेतच, माझ्या आई वडिलांना, माझ्या कुटुंबाला आहेत. त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक रवींद्र चव्हाण साहेब, त्यांच्या मार्गदर्शनाखालीच हे सगळं झालेलं आहे. त्याचबरोबर माझे सासरे, त्यांना मी खूप जास्त श्रेय देईन की त्यांच्या मार्गदर्शनानेच मी यापर्यंत पोहोचले असं मला वाटतं.
नगर परिषद निवडणुकीत धर्माबाद आणि अंबरनाथमधील राडा चर्चेचा विषय ठरला होता. पण या दोनही मतदारसंघात मतदारांनी अनपेक्षित निकाल दिलाय. Bureau report, NDTV Marathi.